नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपासाला लागणारी साबुदाणा खिचडी कशी बनवणार आहोत ते दाखवणार आहोत. तर इथं मी साबुदाणा खिचडी दोन पद्धतीने दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला जर अशी मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी खायची असेल तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी तीनशे ग्रॅम इतका साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकून एक पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत पाणी टाकून आपल्याला इथं अर्धा इंच पाणी येईल इतकंच पाणी टाकायचं आहे. यापेक्षा जास्त टाकू नका, नाहीतर तुमचा साबुदाणा चिकट होऊ शकतो. इथं मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता. हे बघा, या अशा पद्धतीनं साबुदाणा भिजलेला आहे. इथं मी साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर एक बटाटा आणि मिरच्या घेतलेल्या आहे. सर्वात आधी आपल्याला मिरच्या कापून घ्यायच्या आहे या अशा पद्धतीनं. मिरची कापून झालेली आहे. त्यानंतर आपण आता इथं बटाटे कापून घेणार आहोत. ते अशा पद्धतीनं बटाटे कापून घ्यायचे पतले पतले, खूप जास्त असे जाड कापायचे नाही, नाहीतर मग आपले बटाटे लवकर तेलामध्ये फ्राय होणार नाही. बघू शकता या अशा पद्धतीनं. इथं मी कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आहे आणि फुल गॅसवरच आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहे, नाहीतर मग आपले बटाटे असे चिकट होऊन जातील. आणि असे फुल गॅसवर तळले ना तर बटाटे असे कुरकुरीत होतात. या अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथं मिरची टाकलेली आहे. मिरची पण छान फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे, तो पण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता इथं भिजलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. चांगला असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला साबुदाणा ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत याला परततच राहायचं आहे, कारण की मग चिकट होऊ शकतो. यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही अजिबात. साबुदाणा आपला हे बघा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. बघू शकता किती मोकळं मोकळं झालेलं आहे. या छोट्या मोठ्या स्टिप जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचा साबुदाणा कधीच चिकट होणार नाही. बघू शकता किती मोकळं मोकळं आणि ट्रान्सपरंट झालेला आहे, कुठेही चिकट वाटत नाही. आता आपण इथं दुसऱ्या पद्धतीनं साबुदाणा कसा बनवायचा ते बघूया. इथं आता मी बटाटे कापून घेतलेले आहे, ते पण इथं फ्राय करून घ्यायचे आहे. इथं बटाटे फ्राय करत असतानाच मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडं, त्यामुळे बटाट्याला चव छान येते. आधीच्या खिचडीमध्ये मी सांगायचं विसरले आहे, पण तुम्हाला तरी व्हिडिओमध्ये दिसलेच असेल मी मीठ टाकताना. आपण इथं आता शेंगदाण्याचं कूट साबुदाण्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मीठ टाकून घेऊया चवीनुसार. त्यानंतर आपले बटाटे इथं फ्राय करून झालेले आहे. तर इथं मी एक चम्मच मिरची टाकत आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्यानंतर आपल्याला इथं साबुदाणा टाकून घ्यायचा आहे.
साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट मी एकत्र करून घेतलं आहे आणि इथं आपण आता मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करत राहायचं आहे. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यावर काय ना चिकट होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला असं सतत परतीत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपला साबुदाणा आता ट्रान्सपरंट होत आहे. छान असा मोकळं मोकळं झालेला आहे. ही साबुदाणा खिचडी आपण उपासाला बनवलेली आहे. तर आपण इथं जिऱ्याचा वापर केलेला नाही ना कोथिंबीरचा, कढीपत्त्याचा, कारण की ही खिचडी उपासाला चालते. दोन पद्धतीची साबुदाणा खिचडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.